सांगलीतील लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. सांगलीमध्ये लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या वतीने प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गणपतराव आरवाडे कॉलेज परिसरामध्ये लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे गव्हर्निंग काउन्सिलचे अध्यक्ष राजीव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा मुख्य सोहळा पार पडला. या प्रसंगी लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष शांतीनाथ कांते, सचिव सुहास पाटील, संचालक भालचंद्र पाटील, मुंबईतील सामाजिक कार्यकर्त्या शमिका नाडकर्णी, रवींद्र माणगावे यांच्यासह प्राध्यापक, शिक्षक व मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयाच्या NCC विद्यार्थ्यांकडून संचलन करत मानवंदना देण्यात आली. यावेळी रवींद्र माणगावे आणि शमिका नाडकर्णी यांच्या माध्यमातून लठ्ठे एज्युकेशन संस्थेच्या डिजिटल क्लासरूमसाठी मिळालेल्या 38 डिजिटल पॅनलचे उद्घाटन देखील पार पडले. Bureau report, SBN Marathi, Sangli.